काल विधानसभा निवडणुकीचं मतदान संपल्यानंतर S PRIME NEWSच्या वतीने यूट्यूबवर एक पोल घेण्यात आलेला होता. सदर पोल हा पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघासाठी होता. या पोलमध्ये पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातून कोण विजयी होणार असा प्रश्न सोशल मीडियावरील प्रेक्षकांना विचारण्यात आलेला होता. यावर तब्बल 6900 नागरिकांनी या पोलवर आपलं मत व्यक्त केलं असून या पोलमध्ये समाधान आवताडे जे भाजपकडून पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघात उभे आहेत त्यांना 21% पसंती नागरिकांकडून देण्यात आली आहे. त्यानंतर काँग्रेसकडून उभे असलेले भगीरथ भालके यांना तब्बल 65% पसंती नागरिकांकडून सोशल मीडियावर देण्यात आलेली आहे. त्यानंतर अनिल सावंत राष्ट्रवादी शरद पवार गटाचे उमेदवार यांना 12% नागरिकांनी सोशल मीडियावर पसंती दिली आहे. तर त्यानंतर दिलीप बापू धोत्रे जे मनसेकडून पंढरपूर मंगळवेढ्याच्या रणांगणात उतरलेले होते त्यांना 2% नागरिकांची पसंती आहे. या सोशल मीडियावर केलेल्या पोलमधून असं दिसून येत आहे की पंढरपूर मंगळवेढामध्ये सध्या काँग्रेसचे उमेदवार भगीरथ भालके हे पुढे आहेत. मात्र सोशल मीडियावर केलेल्या या पोलचे निकाल हे अंतिम असतीलच असं नाही आहे, कारण 2021च्या पोटनिवडणुकीमध्ये देखील अशाच प्रकारचा सोशल मीडियावर आम्ही पोल घेतलेला होता. त्यामध्ये देखील 60 ते 70%हून अधिक मतांनी भगीरथ भालके हे आघाडीवर होते. मात्र त्यानंतर निवडणुकीचा अंतिम निकाल आपल्याला माहीतच आहे, कारण त्या पोटनिवडणुकीमध्ये सोशल मीडियावर आघाडीवर असून देखील भगीरथ भालके यांना समाधान आवताडे यांच्याकडून 3700 मतांनी पराभव पत्करावा लागलेला होता.